हे मस्त असं वातावरण आहे मेहर बाबाच्या संस्थानापाशी. हे असे छोटे छोटे झाडं, परत हे असे वडाची झाडं बघा. हे मस्त असा पाला, त्याच्या खाली निवांत बसलेले माणसं. हे बघा, सगळे दवाखान्यात आलेले आहेत, जिथे आपल्या समस्या घेऊन कोणाचे हात दुखतात, कोणाचे पाय दुखतात, कोणाचे गुडघे दुखतात, कोणाचे टाचा दुखतात. इथं एकदम शांत असं वातावरण. इथे कोणाला बोलून देत नाही, मोठ्या आवाजात बोलायचं नाही. हे बघा, ही त्यांची इमारत एका साईडनी. हे बघा, किती मस्त काम आहे बघा ना. मला काम लय आवडलंय. वर कौलारू कौलं आहेत, काचा विटा, कसं काम, इतकं रेखीव काम केलंय ना मस्तपैकी. बघा ना, एकदम शांत असा परिसर आहे. बघा ना, किती भारी वाटतं इथं. हो ना, एकदम शांतता आहे इथं आणि इथं स्वच्छता पण लई आहे. हे बघा, तुम्हाला दाखवतो कसं काम आहे. एकदम साधं सिंपल काम आहे. बघा ना, वर पाणी कसं काढून दिलंय, जिना वगैरे. आतमध्ये पण खूप छान आहे. हे साईडनी आहे आणि समोरून दाखवतो तुम्हाला कसं आहे. हे बघा समोरून.
आहे कदम आपलं.
शांत असं एकदम भारी असं संस्थान आहे. मला इथलं निसर्गरम्य वातावरण खूप आवडलेलं आहे मित्रांनो. आज गर्दी कमी आहे की इथं खूप गर्दी असते. आज पाऊस पडला यांच्या इथे म्हणून गर्दी खूप कमी आहे.
मी मागच्या वेळेस आम्हाला असं आम्हाला भरून राहते साडे अकरा वाजता.
असं वातावरण. इथं सगळे गाड्या आल्यात. आज गर्दी कमी आहे. बरेचसे पेशंट गेले. तिथे विहीर आहे, विहिरीला कंपाऊंड केलं आहे. शांत असं परिसर, शांत असं वातावरण, चौक हिरवगार, निवांत असं बसण्याजोगं ठिकाण, निवांत बसून भाकर खाण्याचा आनंद या ठिकाणी इतका उत्तम येईल. इथे पाऊस झालाय भरपूर.